रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर खालची कामं झालेली आहे, पाणी बिणी भरून भांडी घासून आता मटण आणलं यांनी. पटापटा मटण बनवून घेते. कपाट बघा तिकडे लावलं आहे त्यांनी. तर परत आता व्यवस्थित करून घ्यायला लागेल कपडे बिपडे भरून मला पटापटा उरकायचे, ते जेवण बनवायचे. तर बघा आता पटापटा उरकूया आपण. कांदा वगैरे कापलाय, आता मटणाची तयारी चालू केली बनवायची. हे बघा पाय सोलते ती. बघा पसारा सगळा कसा माळ्यावरती. पटापटा उरक चल, त्यातलं तांदूळ काढ आणि मुराय ठेव. अर्धा तास जरी मुरलं तरी लय भारी शि- शिजतो भात. तांदळाच्या भाकरी बनवल्या, ते खूप छान आले ती. दिदीला उभी केलेली भाजायला. तर चला जेवायची तयारी करूया, जेवूया आता आपण सगळे. चिव आत बस जा तू, मी इकडे बसते. बघा आज पाऊस परत चालू झाला बघा. तिकडे बी बघा सगळे काम झाले, पडली आडवी. पाऊस येतोय. तर दिदीला जायचं संध्याकाळी कपडे आणायला. तुम्हाला आज नाही उद्या सांगणार आहे ते का आणणार आहे म्हणून. संध्याकाळी आपण जाऊ शॉपिंग करायला. दीदीला बूट आणि चेक्सवाले शर्ट आणायला जायचं संध्याकाळी. तर जाऊया आज संध्याकाळी पी एमच्या आपण. तर चिवला येणार आजच्याला मी पाहिजे. दीदीला येऊ देत नाही जाऊ तरी, आहे का नाही?
हम्म. हे बघा.
बघा आकडा काढलाय आम्ही, बघू कसं आहे.
पण ते अजून कुठे गेलं?
आताशी का आकडा कळायला लागले ते आम्हाला.
हे कुठे गेलं अजून एक? हा, येऊ.
आला आला बाहेर आला. खूप छान दिसते.
आंबडा बांधला.
तर बघा ही आली आता क्लासवरून. बिस्किट आण ना.
आणते. माझी पॅन्ट पाऊस आलेला.
वाळाय टाकली. हा मग मी काय करू, धरून बसू का पावसाला?
मग आता घेतली तिला.
ठेवली आतमध्ये.
हा, व्हेरी गुड. I am proud of you.
चाय कोण बनवणार?
हा, आधे पैसे.
चाय दे ग तिला दहा रुपये. तुम्हाला बिस्किट खायचं का जेवणार आहे?
जेवणार.
हिला तुला चिवडे.
काय गं, दोन हात दिलत नाही एवढं.
ए चिवला पण आण ना. चिव तू खाणार बिस्किट?
आहे की हॅपी हॅपी.
संपले.
बघ गुड डे आणि गुड डे.
पाचवा लहान हापे चल.
हा.
हे हॅपी आणते, शांत बस, नाही जास्त.
तर बघा दीदी चाय ठेवते माझ्यासाठी. जेवायला बसलं आणि पसारा सगळा उचलला. आता मी कंटाळली आज लय. माझा पाय बी दुखायला लागलाय अचानकच. तर दीदी करायला आता राहिलेली कामं.
तिला डान्सचा हे करायचं आहे. तर उद्या दीदी आहे ना आपली डान्सला जाणार आहे, तर तिच्यासाठी टी शर्ट आणि बूट घ्यायला आम्ही पी एम जीत जाणार आहे.
Shoes, boot नाही.
अरे जे काय असेल ते आम्ही हा व्हाईट शूज घेणार आहे.
व्हाईट शूज.
आणि ती गेला मला वाटते नववीला नाचली, नववीलाच ना का आठवीला, आठवीला नाचलेली.
नववी नाही, आठवीला.
त्यामध्ये तिचं तेव्हा ती नाचलेली तसा डान्स आता करायचा आहे. कोणचा गाणं
आ ते नाही माहिती.
गाणं नाही माहिती,
म्हणजे माहिती पण नाव नाही, ते मिक्स गाणं आहे ना, कळत.
मिक्स गाणं आहे ना, तिला माहिती नाही. तर उद्या सकाळी ती जाणार आहे डान्सला. तर बघू आता आम्ही जाऊ का नाही आमचं नक्की नाही अजून, पण ती नक्की जाणार आहे. मग बघू शूट करायला तिला मोबाईल पाहिजे.
ऑडिशन होणार आहे, ऑडिशन.
ऑडिशन होणार आहे वाटतं उद्या तिचं.
सिलेक्शन झालं तर चांगलंच आहे.
देवाची कृपा म्हणायची. चला उरकूया, थोड्या वेळाने जाऊ पी एम जीत. भांडी घासायची आता, चाय पिलेली आणि जाऊ मग. माझा तर आज पाय दुखतोय ना, माझा लई त्रास होतोय. कपाट आहे ना व्यवस्थित ठेवूया, सगळ्या साड्या आतमध्ये टाकून देऊया. त्यांनी लावले एका साईडला. तर बघा कपाट पण आता कपडे ठेवते सगळे आतमध्ये. कपाट आता व्यवस्थित केलंय. तांदूळ तांदळाचे डबे टाकले, तर अजून हाय तांदूळ, ज्वारी या टोपात आहे, ती ब- एकत्र करायची आहे. कसं काय करावं ना कळतच नाही. गॅस बंद केला का ग? तिला म्हणलं आंघोळ करून घे, उद्या डोकं धुवायचं आहे. सॉरी आज डोकं धुवायचं आहे, उद्या डान्सचं आहे. केस कसे सळसळीत पाहिजे ना. आता तयार झालो आम्ही, चाललो पी एम जीत मी आणि दीदी. तर चला जाऊया, पाऊस पण यायला लागले.
नाही
तर बघा आम्ही निघालो आता. काय आलं
लोक
बूट बघ,
ते नाही, बूट नाही येते ते आता नवीन आलं स्टॉक.
ही पॅन्ट घेतली आहे साडेतीनशेची. चल चल लवकर दे पैसे. तर बघा शर्ट घेतले.
घे त्यातला.
त्या बूट बघायला चाललोय आम्ही.
घे ना.
हो ना, घे ना थांब, घ्यायला आता थांबलोय.
मी छोटावाला घेऊ.
हा तेच घे चल. तर बघा पाऊस यायला लागलाय. पुढे बघ, इकडून ये ना, पाकिट आहे ह्यामध्ये. तर बघा आता घरी आलोय आम्ही, कपडे आणले ती तिला लावायचे तेव्हा धावते की ती. मी बसली मोबाईलमध्ये रिचार्ज मारायचं, मी बघते पुढे.
तर बघा या दोघी बी झोपले ती. तर तिला सकाळी लवकर जायचं आहे, उद्या तिचा डान्स आहे. तर आता मी बी झोपते. उद्या डायरेक्ट घातल्यावर ना ड्रेस धावतो कसा घेतला आहे. जीन्स घेतली या, चेक्सचं शर्ट घेतलं या आणि बूट घेतलं आहे. ते बी मम्मीकडून पैसे मागितलं, त्या पैसे कुठून आणायचं म्हणून मम्मीला म्हणलं ते मम्मीने तिच्यासाठी हजार रुपये दिलं आणि मग तिला ड्रेस घेऊन आली. मग जाऊ द्या, आपल्या पोरांचं आपण नाही हौस करणार काय, उसनं पासनं का असाना पण करायची हौस त्यांची. चालेल, सर्वांना गुड नाईट आणि आपण सकाळी भेटूया. आता तिला पोचवायला जाणार आहे मी, मग तुम्हाला धावते. गुड नाईट आणि लाईक करा आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट सांगा व्हिडिओ कशी.